श्री स्वामी समर्थ. मी शीतल आणि हा माझा मुलगा अर्चित. तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज आहे श्रावणी सोमवार आणि आज माझा भावाचा उपवासही आहे. त्यामुळं अर्चित आणि मी दोघंही पांढरी कपडे घालून छान तयार झालो होतो. सगळ्यात अगोदर घरातल्या देवांची छान पूजा करून घेतली. श्रावणी सोमवार होता, त्यामुळे महादेवाची पिंड छान पूजून घेतली, बेलपत्र वाहिलं. आजची शिवामूठ होती तांदूळ, मग महादेवाच्या पिंडीवर तांदूळही वाहून घेतले. घरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर अर्चितला खायला घातलं आणि आम्ही निघालो सोसायटीतल्या महादेवाच्या मंदिराकडे. मंदिराकडे जाताना आमचं चालणं कमी आणि धावणं जास्त सुरू होतं. मंदिरात जाण्यासाठी अर्चित फार एक्सायटेड होता. <laughs> याचं खरं कारण मी पुढं सांगेन. मंदिरात छान पूजा करून घेतली. अर्थात तिथे मी फारसे व्हिडिओ किंवा फोटोज काढले नाहीत. शेजारीच गणपती मंदिर आहे, तिथंही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो सोसायटीच्या मोठ्या गार्डनमध्ये. ह्यासाठी अर्चित जास्त एक्सायटेड असतो. खेळणं कमी आणि घसरगुंडीवर फक्त बसून राहायचं असतं. बाकीच्या मुलांनाही धड खेळू द्यायचं नाही आणि स्वतःही खेळायचं नाही. <laughs> असो. अर्चित जवळपास अर्धा पाऊण तास खेळत होता. त्याचं खेळणं झाल्यावर आम्ही घरी आलो. घरी आले आणि बघितलं तर माझं एक पार्सल आलं होतं मीशोवरून आणि हे पार्सल होतं सोफा कवर्सचं. खरं तर मी 3+1+1 म्हणजे 3 सीटर सोफा आणि सिंगल सिंगल चेअर्स या हिशोबाने हे कवर मागवले होते, पण हे अखंडच कवर आले होते. म्हणजे 10 सीटरचे डायरेक्टली एक अख्खा सेट आला होता आणि मध्ये मध्ये त्यांनी अशा स्ट्रीप दिल्या होत्या ज्या कट करायच्या होत्या. सो मग मी त्या कट करून घेतल्या. माझ्या सोफ्याच्या हिशोबाने 3 3च्या हिशोबाने 6 आणि उरलेले 4 या मी सिंगल सिंगलनी कट करून घेतल्या. खरंच याची क्वालिटी खूप छान होती आणि लुकही खूप छान येत होता. ही आहे आमच्या डायनिंगची चेअर. या चेअरसाठी मी 4 वापरले.
आणि सोफ्याचा लुकही खरंच खूप मस्त दिसत होता. त्यानंतर अर्चितला झोपवलं आणि सकाळपासून मी फक्त पाण्यावर उपवास केला होता, कारण साबुदाण्याची खिचडी खाल्ली की मला पर्सनली फार पित्ताचा त्रास होतो, डोकं दुखतं. सो मी मोस्टली जेवढा निघेल तेवढा निरंकार उपवास करते. पण आता जवळपास 5-5:30 वाजायला आले होते आणि आता खूप भूक लागली होती. सो मग थोडेसेच साबुदाणा भिजत घातले होते, त्याची खिचडी करून घेतली. आमच्यात उपवासाला जिरं, कोथिंबीर असलं काही चालत नाही, त्यामुळं मी पूर्ण प्लेनच खिचडी केली होती. फक्त मिरची, तेल, मीठ आणि साखर एवढे 4 पदार्थ टाकून छान झाली होती. मोकळी सुटसुटीत खिचडी झाली होती. मला पर्सनली ही अशीच मोकळी सुटसुटीत खिचडी आवडते आणि गोड खिचडी आवडते, त्यामुळे मी साखर आवर्जून टाकते. फराळ झाल्यानंतर अर्चित झोपला होता, त्यामुळं मी सुरुवात केली ह्यांच्या स्वयंपाकाच्या तयारीला. ह्यांचा सोमवारचा उपवास होता आणि जे तो आज संध्याकाळी सोडणार होते, त्यामुळे ह्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक आणि माझा फराळाचा वेगळा स्वयंपाक असं दोन्ही करायचं होतं. सो सगळ्यात आधी यांच्यासाठी वांगं बनवलं, ज्यासाठी कांदा, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, मीठ, चटणी, गरम मसाला आणि थोडासा गूळ हे सगळं घेऊन एकत्र केलं आणि वांग्याच्या अशा 4 फोडी करून त्याच्यामध्ये सगळं हे मिश्रण एकत्र करून मस्त भरून घेतलं. आणि भरल्यावर थोडेसे हलक्या हाताने वांगी प्रेस करायची, म्हणजे मिश्रण वांग्याच्या आतमध्येच राहतं आणि टेस्टला खूप छान लागतं. ज्यावेळी फोड खाल्ली जाते, फक्त फोड लागत नाही तर आतमध्ये मसालाही असतो, त्यामुळे टेस्ट अजून छान इन्हान्स होते. सो यांच्यासाठी वांग्याची भाजी बनवून घेतली. साधी सिंपल आपण जिरं, मोहरी, हळद, हिंग यांची फोडणी देतो, तशीच साधी फोडणी देऊन हे जी भरलेली वांगी होती मसाला घालून भरलेली, ती फक्त त्या तेलाच्या फोडणीमध्ये टाकली आणि थोडंसं पाणी ओतलं आणि कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या. असं वांगं खरंच खूप छान होतं, इझी आहे करायला आणि चवीलाही खूप मस्त लागतं. तुम्ही बघू शकता की ते किती दिसायलाच किती छान दिसतंय, खूप मस्त दिसत होतं, टेम्पटिंग दिसत होतं, पण उपवास होता, काय करणार, असो. मग ह्यांचा सगळा स्वयंपाक करून घेतला, भरलं वांगं, वरण भात, त्यावर छान तूप, चपाती आणि गोडासाठी शिरा बनवला होता.
यांचं जेवण झाल्यावर आम्ही बाहेर पडलो ते आर्चितच्या वॅक्सिनेशनसाठी. साहेब खूप खुश होते कारण बाहेर जायला मिळत होतं. बाहेर पडलं की त्याचं सगळ्यात पहिलं लक्ष असतं चांदोमामावर. मी व्हिडिओ बनवत होते आणि त्याचं सगळं लक्ष चांदोमामावर होतं. दवाखान्यात गेल्यावर तर साहेबांची सारी खूप खुश होती, कारण तिथे खूप खेळणी मिळाली होती त्याला खेळायला. आणि या दवाखान्यात गेलं की या दोन्ही चेअरवर पहिला कब्जा असतो त्याचा. त्यानंतर वॅक्सिनेशन केलं आणि आम्ही घरी आलो. आल्यावर खरं तर काही खायची इच्छा नव्हती, पण उपाशी कसं झोपायचं म्हणून मग राजगिऱ्याचा लाडू आणि त्याच्यावर गरम दूध ओतून खाल्लं. असा फराळ कोणाकोणाला आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचसोबत यांच्या उद्याच्या डब्याचीही तयारी करून घेतली. मस्त राजगिरा लाडू आणि दूध खाल्लं. अर्चितनेही एक लाडू फस्त केला आणि असा संपला आमचा आजचा दिवस.